मित्रांनो, आई म्हटल्यावर कुणाच्याही मनामध्ये एक मायेचा ओलावा तयार होतो. आई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून सोलापुरामध्ये अतिशय सुंदर प्रकारे काम सुरू आहे. ते नेमकं काम कोण करतंय, कशा पद्धतीचं काम आहे हे आपण जाणून घेऊया. ताई, नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीचं काम आहे आणि आपलं नाव काय?
अ, माझं नाव सौ शुभांगी प्रकाशसिंग ठाकूर. आई बहुउद्देशीय सेवा स्व- समाजसेवी संस्था ही दोन हजार वीस सालापासून अनाथ, एक पालक व अ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मुलांसाठी काम करते. ही महिला व बाल विकासची योजना आहे. त्याच्या अंतर्गत विना अनुदानित तत्वावर या मुलांसाठी आपण त्यांचं शैक्षणिक अ, राहणे व त्यांचा जो काही विकास घडवायचा आहे त्याच्यासाठी आपण त्यांना मदत करतो आपल्या संस्थेद्वारे.
अ, संस्था कुठे आहे, नेमकं कशा पद्धतीने पालनपोषण होतं?
संस्था ही वसंत विहार, अ, जुना पुणा नाका, अ, बलदवा हॉस्पिटलच्या शेजारी आहे व अम, समाजातील जे दोन देणगीदार आहेत त्यांच्या देणगीद्वारे व संस्थेचे जे व्य- विश्वस्त आहेत त्यांच्या मदतीने आपण संस्थे मुला संस्थेतील जी राहणारी मुलं आहेत त्यांचा आपण सांभाळ करतो. सध्या संस्थेत अठरा मुलं आहेत. पंचवीस मुलांची मान्यता संस्थेला आहे, पण सध्या संस्थेत अठरा मुलं निवासी आहेत.
आता आई बहुउद्देशीय जी संस्था आहे तिथे नेमकं कोणकोणत्या प्रकारची मदत तुम्हाला अपेक्षित आहे?
अ, लहान मुलं आहेत, पहिलीपासून ते अ, अठरा वर्षापर्यंतची मुलं आहेत. त्यामुळे तुम्ही कपडे रूपी त्यांना अ, शिक्षणासाठी स- विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य देऊन मदत करू शकता, कपडे देऊ शकता, बूट, चप्पल, त्यांना आवश्यक अशा अ, खेळाचे साहित्य याद्वारे तुम्ही मदत करू शकता.